एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. नाशिक पंचवटी औदुंबर नगर दत्त मंदिर सभागृहामध्ये ओम गुरुदेव हास्य योगा ग्रुपतर्फे योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी वयोवृद्ध महिलांनी योगा करत आपल्या आरोग्याची काळजी घेतली. औदुंबर नगर येथील ओम गुरुदेव हास्य योगा ग्रुपच्या विद्या निकम या गेल्या चार ते पाच वर्षापासून योगाचं मार्गदर्शन करतात. निरोगी आयुष्यासाठी जीवनात योगाचं महत्त्व सांगतात. औदुंबर नगर दत्त मंदिर सभागृहामध्ये घेण्यात आलेल्या योग शिबिरामध्ये प्रमिला बोथा, डेरले, पाटील, बालदे, क्षीरसागर, खैरनार, अकोटकर, बुले, चौधरी, गावंडे, कुटे परिवार, शिंपी, गुंडे, जगताप, दुबे, कुलकर्णी, जयस्वाल, बहाळकर, शहा, चौधरी, सूर्यवंशी, डिडोळकर, काळे, जाधव, हिरे, परदेशी, वाढलेकर, आहिरे, खैरे, दिवाण, बगदे, खैरनार, जगताप, कलंत्री, सांगळे, देवरे, तरंगे, पगार, हेरकल आदी महिलांनी या योग शिबिरामध्ये सहभाग घेऊन जागतिक योग दिन साजरा केला. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.